अगत्य कृषी पर्यटन केंद्र, अगत्य ॲग्रो टुरिझम, सावळी विहीर, नाशिक रोड, शिर्डीजवळ. येथे पारंपरिक पद्धतीने भारावून जाल असे होत आहे आपले स्वागत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत मनोरंजनाची उत्तम सोय. 60 एकराच्या भव्य दिव्य परिसरात विस्तारलेले मन प्रसन्न होईल असे निसर्गरम्य एकमेव ठिकाण. त्यातच नाश्ता, ब्रेकफास्टसह अस्सल मराठमोळे स्वादिष्ट चविष्ट जेवणाची उत्तम सोय. तसेच water park, swimming pool, rain dance, BB swimming pool, झुलता पूलवर चालण्याची मज्जाच मज्जा. यासोबत magic show, boating, tractor ride, बैलगाडी सफर, ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज, खास आकर्षक बर्ड पार्क, कॉटेजचीही राहण्याची उत्तम सोय. निसर्गरम्य आनंदी वातावरण, असंख्य निरनिराळ्या वृक्षवल्ली यांमध्ये पर्यटक होऊन जातात तल्लीन. मग विचार काय करता? आजच भेट देऊया आपल्या कुटुंबांसह अगत्य कृषी पर्यटन केंद्र, सावळी विहीर, नाशिक रोड, शिर्डीजवळ. एक वेळ येणार तो पुन्हा पुन्हा अगत्य कृषी पर्यटन केंद्राकडे जाणार. पर्यटक येत आहे आनंदी होऊन जात आहे आनंदी होऊन. पर्यटकांची खास मुलाखत.
हंसते गाते जहां से गुजर, दुनिया की तू परवाह न कर. हंसते गाते जहां से गुजर, दुनिया की तू परवाह न कर. मुस्कुराते हुए दिन बिताना, यहाँ कल क्या हो किसने जाना. हाँ, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या.
पर्यटक येत आहे मोठ्या संख्येने, लय भारी. म्हणूनच अगत्य कृषी पर्यटन केंद्र घेत आहे गगन भरारी. पर्यटक प्रतिसाद देत आहेत न्यारी.
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी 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 सानी. आ जाओ ऑन the beach यार, फोटो मेरी खींच, टूटी किस्मत होगी तेरी कर तूने ये बात न मानी.
आज ब्लू है पानी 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 और दिन भी सानी सानी.
सतर्क 24 तास न्यूज कोपरगाव, कॅमेरामॅनसह रहीम खान पठाण. धन्यवाद.
पता चला कि ये एक रेस्टोरेंट टाइप है जहाँ हम सब अच्छे से रुक सकते हैं. पापा ने हमें सरप्राइज़ दिया, हमें ये बिल्कुल पता नहीं था और यहाँ आकर इतना अच्छा लग रहा है. यहाँ इतनी ग्रीनरी है और लोग इतना कोऑपरेट करते हैं, जो चाहिए वो तुरंत मिल मिल जाता है. रूम्स और कॉटेज इतने सुंदर है, वाटर पार्क, बर्ड्स पार्क, सब कुछ है. बहुत ही सुंदर जगह है.
अगत्य कृषी पर्यटन शिर्डीच्या जवळचं असलेलं माझं, मी सेकंड वेळा येतो आहे. आमची 50 वर्ष आमचं वय जवळपास. आमची शाळेची टीम आली होती मागच्या जूनला आणि त्याच वेळेस मी विचार केला होता की मी एक वेळ फॅमिलीला आणेल म्हणून. आज आमचं मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे, त्यानिमित्ताने आम्ही आलेलो आहे. पूर्वीच बऱ्याच फॅसिलिटी छान छान आहे. सगळ्यात आधी तर नावातच सगळे अगत्य म्हटलं म्हणजे स्वागत, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं असं सुंदर स्वागत होतं इथे की त्याला बोलायचंच काम नाही. एक तर निसर्गरम्य वातावरणात बनलेलं आहे आणि भरपूर रायडिंग वगैरे फॅसिलिटी, वॉटर पार्क, कॉटेज एकदम सुंदर आहे आणि सेवा फार छान आहे. भोजन आणि तुमचं नाश्ता वगैरे ते पण छान आहे, फूड पण छान आहे. राहण्याची व्यवस्था छान, फूड हा सगळ्यात पहिलं प्राथमिक विजन असतं, ते इथे जवळपास चांगलं आहे, त्यामुळे काही परेश
दूर जाने की बजाय.
हां.